लग्न बस्ता काढायचा तर मग लग्न बस्त्याचे माहेरघर असलेल्या रवींद्र वस्त्र निकेतन मध्येच. पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठे दोन एकरात विस्तारलेले भव्य वस्त्रदालन, असंख्य व्हरायटी, भरघोस डिस्काउंट म्हणजे रवींद्र वस्त्र निकेतन. नामवंत साड्यांचे होलसेल मार्केट म्हणजे रवींद्र वस्त्र निकेतन. नवरा नवरीची पहिली पसंती म्हणजेच रवींद्र वस्त्र निकेतन. नवरा नवरीसाठी स्वतंत्र विभाग, नामवंत साड्यांवर सेल, आहेरासाठी शेकडो व्हरायटी. तर मग वाट कसली बघताय? चला खरेदीला. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज, जिल्हा सांगली.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
तारदाळ ग्रामपंचायतीची ग्रामसभा खेळीमेळीत संपन्न, अनेक ठरावांना मंजुरी. तारदाळ ग्रामपंचायतीची तहकूब ग्रामसभा बुधवारी तीन सप्टेंबर रोजी सकाळी खेळीमेळीत संपन्न झाली. सभेच्या अध्यक्षस्थानी सरपंच सौ पल्लवी पोवार या होत्या. सभेच्या सुरुवातीला मागील सभेचे प्रोसिडिंग वाचून कायम करण्यात आले. त्यानंतर अजेंडावरील विषयांचे वाचन तसेच ऐनवेळच्या विषयांचे वाचन करण्यात आलं. ग्रामसभेत सन्मती शाळेमधील जागा खेळाच्या मैदानासाठी राखीव ठेवणे, बीपीएड संस्थेस भाडेतत्वावर दिलेली जागा ग्रामपंचायतीच्या ताब्यात घेणे, ग्रामपंचायतीच्या मालकीची असणारे गाळे ज्यांना नावे भाडेतत्वावर दिली गेली आहेत पण ते गाळे वापरत नाहीत अशांचा करार रद्द करून ती सर्व गाळे ग्रामपंचायतीने ताब्यात घेऊन त्यापैकी एक गाळा पत्रकार कक्षासाठी देण्यात यावा व प्रत्येक गाळेस दोन हजार रुपये प्रमाणे भाडे आकारणी व्हावी. गायरानमधील फ्लॅट संदर्भात वरिष्ठ अधिकाऱ्यांचे मार्गदर्शन घेऊन मालक व भोगवटदारांची नावे नोंद करणे यासारखे अन्य विषयाला ग्रामसभेत मंजुरी देण्यात आली. तसेच अनेक विषयांवर चर्चा करण्यात आली. यावेळी ग्रामपंचायत अधिकारी कुमार वंजिरे, उपसरपंच सूरज कोळी, रणजित पोवार, विजय चौगले, भाऊसो चौगले, योगेश वाणी, शिवाजी भुयेकर, विनायक वडर, आकाश शिंदे, अजित वाडेकर आदींसह ग्रामस्थ उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी तारदाळहून बसगोंडा कडेमणी.